श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत चिघोरची भाजी. तर मग वर्षातून एकदाच येते असं आपण म्हणू शकतो. हिवाळ्यात ही भाजी मिळते, पण आमच्याकडे पावसाळ्यात पण मिळते, कारण हा कुठल्या भाजीचा चिघोर आहे काही माहिती नाही आहे, कुठल्या झाडाचा. नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen & vlogमध्ये. तर आज आपण बघणार आहोत एक रानभाजी आणि औषधी गुणधर्मांनी युक्त अशी ही भाजी असते. आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये म्हणा भोकरचा चिघोर येतो, म्हणजे भोकरचा फुलोरा असं म्हणू शकतो आपण. तर हा कुठल्या झाडाचा आहे काही माहिती नाही, पण आमचे भाऊजी आणतात वेगवेगळ्या भाज्या, रानभाज्या दिसल्या की घेऊन येतात. तर हे पण असं वेलीसारखा प्रकार आहे आणि त्याला हे असे लांब लांब तुरे आलेले असतात. तर मग ही भाजी अगदी सहज आणि सोपी आपण करू शकतो. त्यासाठी कढईत पहिले तेल घेतलं आहे, शेंगदाणे घातले, कढीपत्ता आणि या भाजीमध्ये खूप सारा कांदा घालायचा आहे. 2-3 लसणाच्या पाकळ्या मी अख्ख्याच घालून घेतलेल्या आहे. जिरं मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आणि जास्त कांदा घालायचा आहे. टोमॅटो घेतला आहे मी इथे, कोथिंबीर आणि कांदा व्हायला खूप वेळ लागतो कारण जास्त असतो म्हणून, थोडा कमी असला तर <laughs> लवकर होतो. तरी इथे मी पसरट भांडं घेतलेलं होतं आज भाजी करण्यासाठी. या भाजीला काही पाणी वगैरे लागत नाही, फक्त कांदा चांगला व्यवस्थित होऊ दिला की भाजी चविष्ट लागते. तर इथे कांदा परतून घेतलेला आहे, थोडा वेळ लागतो जास्त कांदा असला म्हणजे. तर ही भाजी अशी चवीलाही छान लागते, कधीतरी वेगळ्या भाज्या करून बघायला काही हरकत नाही <laughs> आपल्याला, म्हणून आमचे भाऊजी वेगळ्या वेगळ्या भाज्या आणतच असतात, अशा वेगळ्या वेगळ्या रानभाज्या वगैरे. तर ह्या भाजीमध्ये मसाले वगैरे काही दुसरे घातलेले नाही, फक्त जाड तिखट घातलं आहे आणि हळद, मीठ. तर इथे तेल मी एका बाजूला करून घेतलं होतं, कारण कांदा होता, कांदा एका बाजूला केला, त्यामध्ये तेलामध्ये थोडंसं परतवून घेतलं होतं तिखट आणि हळद, आणि नंतर मिक्स करून घेतला होता, कारण खूप सारं असं काही तेल घालायचं नाही या भाजीमध्ये. असेच आमचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, आवडत असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आता खूप दिवसांनी मी असा व्हिडिओ बनवते. <laughs> इथे मीठ घातलं आहे चवीपुरतं, टोमॅटो घातला, इथे टोमॅटो नाही घातला तरी चालतो, पण मी घातलेला होता इथे. किंवा आपण हिरवी मिरची घालूनही भाजी करू शकतो. अगदी 5 मिनिटातच होणारी भाजी आहे. तर आता टोमॅटो पण बऱ्यापैकी झालेला आहे. यामध्ये आता चिघोर घालून घेतला आहे. चिघोर स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा, व्यवस्थित निवडून घ्यायचा. निवडायलाही खूप वेळ लागतो याला, असे वेली वेलींसारखं असतं दांड्या, आणि ते तोडून घ्यायचं व्यवस्थित. एक प्रकारचा फुलोराच असतो आपण, आपल्याकडे भेटतो तो वेगळा असतो आणि हा वेगळा आहे. आपल्याकडे म्हणजे जळगाव जिल्ह्यात किंवा अजून कुठे भेटतो गावाकडे वगैरे.
तरी ते झाकण ठेवून होऊ दिलं होतं 5 मिनटं. अगदी 5 मिनटामध्ये एक मोठी वाफ आली की होऊन जाते भाजी. अगदी जास्त काही वेळ लागत नाही भाजी व्हायला आणि छान लागते खायला पण, अशी काही एकदम वेगळी चव वगैरे काही लागत नाही. तर एक झाकण ठेवून 1-2 वाफा काढून घेतल्या होत्या आणि भाजी झाली होती. वरून खूप सारी कोथिंबीर घातली भाजीमध्ये. आता इथे रेडी आहे भाजी. एक रानभाजीचाच हा प्रकार आहे एक, आणि ऋतुमानानुसार समजा हिवाळा, पावसाळा अशा वेगवेगळ्या या भाज्या येत असतात. त्या ऋतूनुसार आपण खाल्ल्याच गेल्या पाहिजे सगळ्या भाज्या. पहिले तर सगळ्या फळभाज्या, पालेभाज्या पण ऋतूनुसार यायच्या, पण आता तर सगळंच मिळतं. पण काही ठराविक भाज्या आहेत की त्या त्याच ऋतूंमध्ये येतात अजून, तर त्या नक्की खाल्ल्या पाहिजे.